मंडळी नमस्कार, मी Prashant Deshmukh. आज एका वेगळ्या विषयावर मी आपल्याशी बोलणार आहे. खरं तर सध्याच्या राजकारणाची अवस्था पाहता प्रत्येक सामान्य माणूस आतून अस्वस्थ आहे. त्याच्या मनात असा विचार येतो की ज्या देशभक्तांनी, <clears throat> ज्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाच्या आहुतीनं देश स्वतंत्र केला, देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि अब तुम्हारे हवाले वतन साथियो असं म्हणत मोठ्या विश्वासानं हा देश आपल्या ताब्यात दिला, खरंच त्यांचा विश्वास सार्थ झालाय का हो? त्यांना अपेक्षित असलेला देश ज्या वाटेनं चालावा त्या वाटेवर चालतोय का? याचं उत्तर निराशाजनक द्यावं लागेल. सध्याच्या राजकारणाची अवस्था पाहता प्रत्येक संवेदनशील माणूस अस्वस्थ आहे. तो मनात असाही विचार करतोय, पण मी काय करू शकतो या परिस्थिती बदलण्यासाठी, मला काय करता येईल, मी काय करू शकतो? मला असं वाटतं भारतीय राज्यघटनेनं आपल्याला जो एक मताचा अधिकार दिला आहे तो जर आपण योग्य पद्धतीनं वापरला तर आपण बरंच काही करू शकतो. म्हणूनच मंडळी, मी आज तुमच्याशी मी कुणाला मतदान करू या विषयावर बोलणार आहे. मंडळी, टाटा, बिर्ला यांसारख्या श्रीमंतातल्या श्रीमंत माणसांच्या मताला जे मूल्य आहे तेच मूल्य या देशातल्या गरीबातल्या गरीब माणसाच्या मतालाही आहे. इतका मोठा मताचा समान अधिकार आमच्या लोकशाहीनं, आमच्या राज्यघटनेनं आम्हाला दिला आहे. एवढ्या मोठ्या देशात माझ्या एका मतानं काय फरक पडणार आहे असा विचार न करता माझ्या एका मतानेच माझा खासदार निवडून येणार आहे आणि त्या एका खासदाराच्या मतानेच देशाचा पंतप्रधान ठरणार आहे, या जाणीवेनंच मी मतदान करीन. माझं मत विकलं जाणार नाही, कारण ते अमूल्य आहे. माझ्या मताचा संबंध देशाच्या भवितव्याशी आहे. त्यामुळे थोड्या थोडक्या पैशासाठी मी देशाच्या भवितव्याशी तडजोड करण्याचे पाप कदापि करणार नाही. आज माझं मत विकणं म्हणजे उद्यापासून निवडून येणाऱ्यांना पाच वर्ष देश विकण्यासाठी परवानगी देणं असा होतो. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत माझा देश विकण्याची परवानगी मी कोणालाही देणार नाही. राजकारणाचा चिखल झाला आहे. दिवसेंदिवस राजकारण खालच्या थराला चाललं आहे.
ढासळणाऱ्या राजकारणाची वाटचाल सुसंस्कृतपणाच्या दिशेनं व्हावी यासाठीच ही निवडणूक एक संधी आहे. या दृष्टीनंच दोन हजार चोवीसची ही निवडणूक क्रांतिकारी आहे. नव्हे नव्हे प्रत्येक निवडणूक ही क्रांतिकारीच असायला हवी. या निवडणुकीत विचार, तत्व, नीतिमत्ता यांची जोपासना करणारा उमेदवार आणि त्याच्या पक्षाला मतदान करून राजकारण शुद्ध करण्याच्या दृष्टीनं मी पहिलं पाऊल उचलेल. तुम्ही म्हणाल सगळे एकाच माळेचे मणी आहेत, तर मग त्यातल्या त्यात जो बरा पर्याय असेल त्याची मी निवड करीन, कारण सुरुवात तर आम्हाला करावी लागणारच आहे. लोकप्रतिनिधी गुन्हेगारी प्रवृत्तीचा नसावा, माणसांमध्ये मिसळणारा असावा, सुसंस्कृतपणा जोपासणारा असावा, आपल्या भागातील, देशातील प्रश्नांची जाण असणारा असावा, सत्तेला सेवेची दासी मानून काम करणारा असावा. यशवंतराव_चव्हाण, अटल_बिहारी_वाजपेयी, आर आर पाटील यांसारख्या नेत्यांना आदर्श मानून त्या दृष्टीनं स्वतःची वाटचाल करणारा असावा. विकास तर मला हवा आहेच, परंतु विकासाच्या जोडीला विचारही मला हवा आहे. माझी संस्कृतीही मला हवी आहे, माझा देशही मला हवा आहे. या सर्वांचा समतोल विचार करूनच मी माझं मत देईन. मतदान करताना स्वहितापेक्षाही देशहिताला मी प्राधान्य देईल. नाहीतर पुढची पिढी आम्हाला विचारेल की देश राजकीयदृष्ट्या रसातळाला जात असताना तुम्ही का गप्प बसला होतात? घटनेनं तुम्हाला दिलेला एका मताचा अधिकार अधिक सजगतेने तुम्ही का वापरला नाहीत? मी कोणाला मतदान करू? कोणत्या पक्षाला मतदान करू? कोणत्या नेत्याचं ऐकू? कोणावर विश्वास ठेवू? या सर्व प्रश्नांचं उत्तर एकच. कान, नाक, डोळे उघडे ठेवून मागील काही दिवसात, महिन्यात, वर्षात, दशकात जे राजकारण मी पाहिलं आहे त्याचा तटस्थपणे विचार करून मी फक्त आणि फक्त माझा आतला आवाज ऐकीन. तो आवाज मला कधीच फसवणार नाही. तो आवाज मला बरोबर सांगेल की कुठे मतदान करायचं. तो आवाज जिथे सांगेल तिथेच मी मतदान करीन. आपला देश आणि लोकशाही मजबूत करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र. मंडळी, सध्याच्या राजकारणाविषयी आपल्याला काय वाटतं ते कमेंटमध्ये जरूर कळवा. संपर्कासाठी क्रमांक Prashant Deshmukh अठ्ठ्याण्णव बावीस सहाशे पन्नास दोनशे ऐंशी.